ज्यांना ज्यांना गोळा आऊट ऑफ बनवायचा असेल त्या सर्वांनी लक्ष द्या की कमीत कमी आपले पाडे म्हणत असताना जवळजवळ पहिल्या टप्प्याला 100 अशा पद्धतीने उभं राहायचं. त्याच्यानंतर पुन्हा दुसरा टप्पा 120, तिसरा 150, चौथा 200 आणि शेवटचा टप्पा हा 250पर्यंत करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो वर्कआउट आहे हा एक दिवसा आड करायचा आहे. अवश्य 2 महिन्यानंतर रिझल्ट भेटेल. तात्काळ जेवण केल्यानंतर जसा रिझल्ट भेटतो तसा इथे रिझल्ट भेटत नाही. 2 महिने वाट बघावं लागते, 2 महिने कंटिन्यू प्रयत्न करावा लागेल, त्याच्यानंतरच तुम्हाला त्यामध्ये यश भेटेल.